चेहऱ्यावरील तीळ किंवा चामखीळ काढण्यासाठी घरगुती उपाय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये चेहऱ्यावर आलेले तीळ किंवा चामखीळ काढण्यासाठी काही घरगुती उपाय पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तीळ हा प्रकार सहसा पूर्ण शरीरावर आढळून येतो. हा काळा डाग चेहरा आणि शरीरावरून निघतच नाही. अनेकांच्या त्वचेवर साधारणतः 10 ते 40 तीळ असतात, तर काहींना त्याहूनही कमी असतात. तीळ आपल्याला लहानपणी किंवा किशोरवयीनमध्ये जास्त प्रमाणात पाहावयास मिळते. काहींना तीळ आवडतो तर काहींना नाही. खरं तर हे तीळ निरुपद्रवी असतात. जोपर्यंत तुम्हाला त्रास होत नाही तोपर्यंत तीळ काढण्याची काहीच गरज नाही. पण काहींना मात्र तीळ आवडत नाही, त्यानं आपल्या सौंदर्यात बाधा येते असं त्यांना वाटतं. तीळ काढून टाकण्यासाठी पार्लरमध्ये जाऊन स्वतःवर चुकीचे प्रयोग अजिबात करू नयेत. अनेक जणांच्या चेहऱ्यावर जन्मजातच तीळ असतात. काही वेळा हे तीळ चेहऱ्याची सुंदरता वाढवतात तर अनेकदा बिघडवतात सुद्धा. अशा वेळी चेहऱ्यावर नकोशा ठिकाणी आलेला तीळ घालवण्यासाठी बरेच महागडे उपाय केले जातात. काही जण तर हे तीळ काढण्यासाठी सर्जरी देखील करतात. परंतु आता सर्जरी आणि महागडे उपाय करण्याची अजिबात गरज नाही, कारण घरगुती उपाय करून तुम्ही चेहरा आणि शरीरावरील तीळ दूर करू शकता. तुम्हाला जर शरीरावर जास्त प्रमाणात अचानक तीळ येऊ लागले तर यावर कोणताही उपाय करायचा असेल तर सर्वात आधी तुमच्या डर्माटोलॉजिस्टचा सल्ला घ्या, म्हणजेच स्किन स्पेशलिस्टचा सल्ला घ्यावा. चला तर तीळ घालवण्यासाठी काही घरगुती उपाय पाहूयात. नंबर 1, लसूण. त्वचेच्या कोणत्याही भागातून चामखीळ किंवा तीळ काढण्यासाठी लसूणची एक पाकळी घेऊन ती चांगली सोलून घ्या आणि ठेचून त्याचे लहान लहान तुकडे करा. आता हे तुकडे ज्या ठिकाणी तीळ असेल त्यावर लावून वरून पट्टी बांधा. साधारणतः 4-5 तास तसंच राहू द्या. यानंतर पट्टी काढून घ्या आणि पाण्याने धुवा. लसूण अशा प्रकारे त्वचेवर काही दिवस लावल्याने तीळ कमी होऊ शकतो. हा उपाय केल्यानंतर त्वचेवर जळजळ किंवा वेदना देखील होऊ शकतात. नंबर 2, लसूण आणि व्हिनेगर. तीळ काढण्यासाठी लसूण आणि व्हिनेगर वापरा. ते वापरण्यासाठी लसणाच्या काही कड्या बारीक करून पेस्ट बनवा. यानंतर ते व्हिनेगरमध्ये मिक्स करा. आता ही पेस्ट तीळ किंवा चामखीळवर लावा. साधारणतः 30 मिनिटांनी पाण्याने धुवा. यामुळे तीळची खूण पूर्णतः दूर होऊ शकते. नंबर 3, कांदा आणि लसूण. कांद्याचा रस आणि लसूण वापरणे देखील तीळ दूर करण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. ते वापरण्यासाठी लसूण आणि कांदा समान प्रमाणात मिक्स करून बारीक करा. आता त्यातून रस काढा आणि कॉटन बॉलच्या मदतीने तिळावर लावा.
सुमारे 15 मिनिटांनंतर ते धुवा. यामुळे तिळाचे डाग दूर होऊ शकतात. नंबर 4, एरंडेल तेल आणि बेकिंग सोडा. एरंडेल तेल आणि बेकिंग सोडा एकत्रितपणे तीळ काढण्याचे काम करू शकतात. बेकिंग सोडा तीळ कोरडे करतो आणि एरंडेल तेल त्वचाला मॉइश्चराईज करण्याचे काम करते. तेल आणि सोडा एकत्र करून पेस्ट बनवा आणि त्याचा तीळ असलेल्या जागेवर नियमितपणे वापर करा. यामुळे देखील तीळ कमी होण्यास मदत होईल. नंबर 5, लिंबाचा रस. लिंबाचा रस दिवसातून अनेक वेळा लावल्याने तिळांवर ब्लीचचे काम करू शकते. काही दिवस वापरल्यानंतर तिळाचा रंग फिकट होईल आणि ते हलके दिसू लागतील. म्हणून नियमितपणे हे उपाय करत राहावेत. नंबर 6, बटाटा. बटाटा नैसर्गिक ब्लीच म्हणून काम करतो. तीळ पूर्णपणे काढून टाकण्याचे काम करत नाही, परंतु तीळसाठी ब्लीचिंग एजंट म्हणून रंग उजळण्यास मदत करू शकतो. नंबर 7, जवस तेल म्हणजेच अळशीच्या बियांचे तेल. जवसाच्या तेलामध्ये असे संयुगे असतात जे तीळ घालवण्याचे काम करू शकतात. तिळाशिवाय इतर काळे डाग घालवण्यासाठीही या तेलाचा वापर करता येतो. म्हणून जवसाचे तेल देखील नियमितपणे लावा. नंबर 8, तीळ काढून टाकण्यासाठी अननसाचा रस खूप उपयुक्त आहे. त्याच्या रसामध्ये एन्झाईम आणि सायट्रिक ॲसिड आढळतात, जे तिळांच्या समस्येपासून मुक्त होण्यासाठी उपयुक्त मानले जाते. त्याचा रस कापसाच्या मदतीने प्रभावित भागावर लावा आणि काही काळ पट्टीने ती जागा झाकून ठेवा. यानंतर थंड पाण्याने आपला चेहरा धुवा. Number 9, green tea. Green टीच्या मदतीने आपण काही दिवसांच्या आत तिळांची समस्या दूर करू शकतो. यासाठी 4 ते 5 ग्रीन टीची पाने उकळून बारीक करून तिळांवर लावा. काही काळ तसंच राहू द्या. यानंतर चेहरा धुवा. तुम्हाला काही दिवसातच अपेक्षित परिणाम मिळण्यास सुरुवात होईल. नंबर 10, मध आणि लिंबू. मध आणि लिंबू या दोन गोष्टी त्वचेसाठी उत्तम असतात. मधात जर लिंबू मिसळलं आणि ते तिळांवर लावलं तर तीळ गायब होऊ शकतात. तुम्ही हा उपाय दिवसातून अनेक वेळा करू शकतात. फक्त लिंबू कमी प्रमाणात वापरा, यामुळे जळजळ होऊ शकते. नंबर 11, मीठ. मीठचे अनेक फायदे आहेत. चेहऱ्यावरील तिळांपासून जर सुटका हवी असेल तर तुम्ही मिठाचा वापर करू शकता. मीठ ठराविक प्रमाणात लावल्यास तीळ गायब होऊ शकतात. पण लक्षात ठेवा, मीठमुळे त्वचेच्या समस्या उद्भवतात, म्हणजेच जळजळ किंवा खाज सुटणे या समस्या होऊ शकतात. नंबर 12, नारळाचे तेल. तुम्ही शरीरावर ज्या ठिकाणी तीळ आहे तिथे नारळाचे तेल लावा. दररोज तेल लावल्याने तिळाचा डाग हळूहळू निघून जाईल.
नंबर 13, ओरगॅनो ऑइल. 1-2 थेंब ओरगॅनो ऑइल आणि 1-2 थेंब कॅस्टर ऑइल व्यवस्थित मिक्स करून हे तिळाच्या ठिकाणी लावा आणि मसाज करा. ते शरीरात थोडा वेळ मुरू द्या, लगेचच धुवू नका. दिवसातून किमान 2-3 वेळा हा प्रयोग करत राहा. Number 14, tea tree oil. कापसाचा बोळा टी ट्री ऑइलमध्ये बुडवून पिळून घ्यावा. तीळ असणाऱ्या ठिकाणी जास्तीत जास्त वेळा ठेवावा. 2 आठवडे रोज दिवसातून 2-3 वेळा हा प्रयोग करत राहा. यामुळे देखील नक्कीच फरक जाणवेल. नंबर 15, व्हिटॅमिन सी आणि हळद. व्हिटॅमिन सीची गोळी 1 चमचा हळद पावडरमध्ये नीट मिक्स करून घ्यावी. त्यामध्ये अगदी थोडासा मध मिसळावा. ही पेस्ट आता तुमच्या तीळ असणाऱ्या ठिकाणी लावावी. 15 ते 20 मिनिटांनंतर व्यवस्थित सुकल्यावर थंड पाण्याने चेहरा धुवावा. नंबर 16, तीळ अथवा चामखीळ खूप मोठा असेल तर अगरबत्ती जाळून हलक्या हाताने तिळावर लावून पटकन बाजूला घ्या. यामुळे काही दिवसात तीळ सुकून पडेल, पण यामुळे तुमची त्वचा जळण्याची भीती राहते. हा उपाय तुम्ही तुमच्या रिस्कवर करू शकता, नाहीतर असा उपाय करण्यापेक्षा घरगुती उपाय केलेले केव्हाही चांगले असतात. या उपायाने फरक उशिरा जाणवतो. व्हिडिओत सांगितलेले सर्व उपाय घरगुती आहेत. हे उपाय थोड्या उशिरानेच प्रभाव दाखवतात, त्यामुळे नियमितपणे हे उपाय करावेत. हे उपाय करण्याआधी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला देखील घेऊ शकता किंवा सावधानतापूर्वकच कोणतेही उपाय करावेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.